अमावस्याचा महाप्रसाद असतो.
सेवा करता तुम्ही?
लोक इथं भक्त येते बाळूमामासाठी.
या मग इ- इथं राहायला तुम्हाला दुसरीकडे
नाही ना, मग आता ते घेतले पण ते पाहायचे मग ते.
नाही ना, मग ते आता ते सेवा करून राहिले ना, त्याला.
हा सेवा करू राहिले ते मग आता त्याला तरी हे आहेच ना मग.
बस. ती देवी आहे ना?
काय पुढं पाहा ते माझी ती काय.
हा, देवळी लहानशी का पण त्या साफ ठेवलं.
इतकं सांभाळता नाही आता.
काढ.
मग इतकं पहिले दिली दिली त्याच्या शिंगेला सही.
वरचं रूप काम चढलं केलं.
इतकंच.
खाली काय लावायला?
आणि वर मग काय ना हे नवीन टाकलं.
एकोणीसशे सहासष्ट रोजी, सहासष्ट हो म्हणजे.
चार सप्टेंबर जन्मस्थान. नवीन टाकेत.
तिथे जन्म झाला बाळूमामा.
त्या बघ, ती देवळी आहे ना, त्या देवळीत साफ साफ ठेवलं.
पण इथं जन्म
तिथं का? हा हा, तिथं तिथं चालतं.
फोटो काढून घेऊ. हां.
नाही तर नाही म्हणून.
जरा वाटत ना तिकडं बसा की, तिकडंच बसा.
हां, त्याच्या त्याच्या अंशाच्या कोणच घेतलं ना.
अक्का इकडे होय, अक्का इकडे.
वाटत ना जरा उठा किंवा ते देव देव सेवा करायला भेटले ना.
इथे या. हां.
ते नशीब आईबाईची पुण्याई.
पुण्य आहे.
टाकीचं घास सोसल्याशिवाय देव पण येत नाही.
नाही.
आमची आई लई झीज खाल्ली भयंकर. सासू सासऱ्याचा तर लई जाच होता,
हां.
म्हणून घर सोडून इकडे आला आमचं वडील.
हा.
मग यात भाड्यानं राहत होतो. भाड्यानं राहत राहत इकडे बाळूमामा राहत होता, इकडे आम्ही राहत होतो.
हां.
एवढीच माहिती आहे आम्हाला.
बरं.
दोनशे वर्षाचं घर आहे
हो.
असं का?
ह्याची तुमची वय किती तुमच्यावाली?
माझं.
हां.
सेवन्टी फोर
सेवन्टी फोर, चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर.
किती?
चौऱ्याहत्तर. तुमच्या
माझे ऐंशी चालू आहे.
ऐंशीला. तुम्हाला समजा कळतं समजा.
हो ना, मी म्हणतो
ते म्हणते
हां.
त्यांची जी समाधी झाली ती सहासष्टमध्ये
बाळूमामा पाहिले.
हां.
झाली. मी चौसष्टमध्ये मॅट्रिक पास झालो.
हां.
माझी एक्क्याऐंशीला मॅट्रिक झाली.
हां
एक्क्याऐंशीला मॅट्रिक झाली.
अच्छा.
हां. एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी,
हे राहायचं भाड्यानं होतो आम्ही आत.
हां.
भाड्यानं राहत राहत एकोणीसशे सहासष्टला बाळूमामाची समाधी झाली.
हां.
एकोणीसशे सहासष्ट.
सहासष्टला तिने अडुसष्टला इकाय काढलं घर.
हं.
इकाय काढलं, आम्ही घर घेतलं.
हां.
आणि ते बघा बाळूमामा आहे म्हणून राहायसाठी आम्ही घर घेतलं.
हां. हां.
बारका फोटो पूजत होतो.
हो ना.
नंतर आम्ही चार गुंठे जागा घेतले, तिथं सुखी समाधान आहे.
हां.
आताही बघ आपाच्या वडिलाला कौल लावल्याशिवाय काय करता येत नाही आम्हाला, काही करता येत नाही.
हो.
अठराशे रुपये घर घेतले.
हां.
आता आदमापूरवाले मागायलाच मस्त, खरं नाही देत आम्ही.
हां. हो ना.
इथं.
कुठं होता तो?
आहे तिथं
आहे का?
सातशे एकर जमीन होती, सातशे एकर.
हां हां.
एक ताटामुळं सातशे एकर जमीन गेली आहे.
हो.
हो हो ते.
ताटमुळं.
ताटामुळं
हां, ताटामुळं.
सातशे एकर जमीन गेली आहे. एक गुंठा नाही,
काहीच नाही.
एक गुंठा नाही.
त्याचे वारसदार असेल ना?
वारस तर आहेच की, असून काय करायचं, कामाला जात्यात.
असं.
असे आमचं गणित आहे. आता हे घर घेतल्यापासून आमचं चांगलं चाललं आहे.
हां.
आम्ही नंतर आम्ही चार गुंठ जागा घेतले, तिकडे घरं बांधून आम्ही निवांत आहे.
लोक गावातले अडवली करायला बाळूमामाला वंशज नाही, घर घेऊ नकोस, घर घेऊ नकोस.
हां.
आमचं वडील धाडस केलं, मला वंशी होऊन दे नाही तर नाही
हां.
जरा वाटत ना तिकडं बसा की,
होऊन दे.
हां, त्याच्या
तिकडंच बसा.
अक्का इकडे या.
त्याच्या अंशाच्या कोणच घेतलं ना.
होय अक्का इकडे या.
वाटत ना जरा उठा किंवा ते देव देव सेवा करायला भेटले ना.
इथे या. हो.
ते नशीब आईबाईची पुण्याई.
पुण्य आहे. हो.
टाकीचं घास सोसल्याशिवाय देव पण येत नाही.
नाही.
आमची आई लई झीज खाल्ली
असं
भयंकर. सासू सासऱ्याचा तर लई जाच होता,
हां.
म्हणून घर सोडून इकडं आला
असं.
आमचं वडील.
हो.
मग यात भाड्यानं राहत होतो. भाड्यानं राहत राहत इकडे बाळूमामा राहत होता, इकडे आम्ही राहत होतो.
हां. हां.
एवढीच माहिती आहे आम्हाला.
बरं.
दोनशे वर्षाचं घर आहे
हो.
असं.
याची तुमची वय किती तुमच्या?
माझं.
हां.
सेवन्टी फोर,
सेवन्टी फोर, चौऱ्याहत्तर.
चौऱ्याहत्तर.
किती?
चौऱ्याहत्तर. तुमच्या
माझे ऐंशी चालू आहे.
ऐंशीला. तुम्हाला समजा कळतं समजा काय.
हां, मी म्हणतो
ते म्हणते
हां.
त्यांची जी समाधी झाली ती सहासष्टमध्ये
बाळूमामा पाहिजे.
हां.
झाली. मी चौसष्टमध्ये मॅट्रिक पास झालो.
हां.
माझी एक्क्याऐंशीला मॅट्रिक झाली, एक्क्याऐंशीला मॅट्रिक झाली.
हां अच्छा.
हां. एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी.